कराड शहरातील कोल्हापूर नाका येथील महात्मा गांधी या रिक्षा गेटच्या रिक्षा चालक रहीम पटेल याचा प्रामाणिकपणा आज दिसून आलाय. एक प्रवासी रहीम पटेल याच्या रिक्षातून प्रवास करीत असताना रिक्षामध्ये विसरलेली मौल्यवान अशी सोन्याची दागिन्याची बॅग सध्या रिक्षा चालक रहीम पटेल यांनी त्या प्रवाशास सुखरूपरित्या परत केली आहे. याबद्दल रहीम पटेल याचं विविध स्तरातून अभिनंदन केलं जात आहे. आता आपण सरळ जातोय रहीम पटेल व ज्याची बॅग सापडली, ज्याला बॅग परत करण्यात आली आहे, त्यांच्याशी आपण आता बात बातचीत करतोय कराड वार्ताच्या माध्यमातून. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी कोल्हापूर नाका येथून. कराडच्या कोल्हापूर नाका परिसरातील दृश्य पाहतायत. रिक्षावाल्याचा कराडच्या प्रामाणिकपणा, रहीम पटेल हा रिक्षावाल्याचा प्रामाणिकपणा दिसून आला आहे. या रिक्षातून राऊत नावाचे व्यक्ती प्रवास करत असताना या रिक्षामध्ये मौल्यवान त्यांचे सोन्याची अ, दागिने विसरलेले होते. मात्र रहीम पटेल या रिक्षा चालकाने प्रामाणिकपणे अ, सध्या राऊत यांना हे दागिने परत केलेले आहेत. माझ्यासोबत अ, राऊत अ, त्यांचे नातेवाईक आहेत, रिक्षा चालक रहीम पटेल देखील आहे. रहीम भैया, अ, किती वाजता ही घटना घडली आणि सोनं कसं विसरलं?
अ, साहेबांची बॅग साधारण एक ते दीडच्या दरम्यान माझ्या रिक्षामध्ये राहिलेली, तर माझ्या पण लक्षात नव्हतं. नंतर ते साहेब हुडकत आल्यानंतर मी बघितली पाठीमागे बघून, तर ती बॅग त्यांची जशी का तशी आढळून आली. तर त्यांना ब सांगितलं आधी की तुमच्या सगळ्या वस्तू आहेत का ते बघा, व्यवस्थित वस्तू असेल नंतर मग ही तुम त्यांची बॅग मी त्यांच्या ताब्यात दिली.
बाबासाहेब, आपण काय सहकार्य केलं?
मी मलकार मलकापूर मळादेवी ऑटो रिक्षाचे युनियन अध्यक्ष आहे. तर मला असे समजल्यानंतर हे माझे मित्रमंडळी होते, जे आता ज्यांची बॅग गेली ते माझे मित्रमंडळी होते, त्यांना मी सांगितले स स- सदरच्या गेटवरचे माझे मित्रमंडळी आहेत, आम्ही रिक्षावाले आहोत, शंभर टक्के सहकार तुम्हाला केले जाईल. ते सदर त्या व्यक्तींना घेऊन आम्ही इथे आलो, स्टॉपवरती आलो. सर्व मित्रमंडळी माझीच आहे, त्याच्या सहकार्याने ते त्यांना आम्ही विचारलं, तर सदर बॅग पाठीमागे सापडून आलेलं आहे, त्यामध्ये सर्व साहित्य आम्हाला भेटलेलं आहे. त्यामुळे आमची काही तक्रार नाही, काही नाही. त्यांनी एकदम आम्हाला कोऑपरेट सर्वांना केलेलं आहे आणि त्या साहेबांसुद्धा आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी सुद्धा आम्हाला कोऑपरेट केलेलं आहे आणि त्यांचे व्यक्ती त्यांच्या ज्या वस्तू होत्या ते त्या सर्व त्यांना पाठीमागे दिलेल्या आहेत.
सांगाल आपण?
रहीम पटेल यांच्या रिक्षामध्ये आमची दीड वाजता, आमच्या नातेवाईकांची दीड वाजता बॅग विसरलेली होती. त्यांच्या प्रामाणिकपणामुळे आम्हाला ती बॅग मिळाली. त्यामध्ये सोनं आणि रोख रक्कम होते. हे सर्वच्या वस्तू आम्हाला मिळालेल्या आहेत. त्यांच्या प्रामाणिकपणाबद्दल आमच्या कुटुंबियांच्यातर्फे त्यांचं अभिनंदन.
दोनशे वाला त्याच्या गाडीत बॅग राहिली, ते आम्हाला कळलं, त्यांनी त्यांची परत दिली. त्यांचा आभार मानतो माझ्या रिक्षावाल्यांचं. आणि आमच्या इकडे काय फ्रॉड होत नाही गेटवर, सगळे रिक्षावाले माझे चांगले आहोत.
आम्ही प्रामाणिक
प्रामाणिक आम्ही धंदा करतो, इतर कोणाची लबाडी ही करत नाही, दारू पण पित नाही, कोणीची चक्कर काय करत नाही. काही लोक आहेत आमच्या विरोधात अर्ज देतात की ही बेकायदेशीर आहे, ही दंडलशाहीने इथं धंदा करते. आमच्यावर तक्रारी केल्या, दोन तीन केसेस केलेत. त्यांचं फक्त त्यांनी आम्हाला एवढं सांगायचं आहे की आम्ही त्या ह्याच्यातली नाही, कोण आमचा रिक्षावाला असा फ्रॉड करणारा नाही, बस एवढं सांगतो.
रिक्षा व्यवसाय आम्ही प्रामाणिकपणे करतो.